नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज उठून शारदानला टॉनिक पाजून कोराकी ठेवलंय, पण ही बाय एक एक थेंब थेंब बुळ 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 आपली चालूच आहे. ही काय फाटकं नाही राव. काल शारदानला चारायपुरती फाटाकली. हे बघा परू, परू परू चिखलात नको येऊ दादू. बघा बुबू का आली बाई? कुठे जायचं? भूर. तिकडे बघा आकाच चुली चालले. काय काय चुलीचं स्वयंपाकात चालले. आता आपण पण ब्रश करून जरा आंघोळ करतो, मग बघू. चला बघू शकता मित्रांनो आपल्या गावचा रोड किती भारी.
होतो त्रास थोडा.
बघा बघा अशा गाड्या दुसऱ्या त्या साप खेळल्यावानी. हा
काहीच नाही, फक्त आपण जेवढं आपल्या अंगात जेवढं आहे का तेवढंच करायचं काम.
तेवढं करा, ती जेवढं करीन तेवढं ते नाही करीन. म्हणजे रोड होईन का ना ह्या जिंदगीत नसतं होत. ही पिसळ काय मत ना आपल्या नशिबाला. कसा रोड आहे, कशा गाड्या हाणायच्या बघा मित्रांनो.
विरोधात असतात आपण.
आणि 12 महिने तिचे आपल्या नशिबाला कवाच आपल्या पार्टी सरपंच नाही.
जरी दुसरा सरपंच झाला
तिथं बघा किती गाड्या घसरल्यात बघा ना तुम्हीच. नाही का गडी नवीन गडी घसरला की डायरेक्ट झोपतोय.
नाही तर ताकदच नाही आपल्या गाडी आणायची, लगेच पाडणार.
हे नाही का? तर इथं मुरुम भरलाय म्हणून बरं आहे. इकडं तर काय गाठर या रोडला. खाऊ आणला, खाऊ खाऊ. बघा कसं बघत आहे कुठं. खाऊ जा मम्मी कद्या चालताय ना बोजानी. थांब थांब कुठे. बघा कशी चालली आहे. काय आणले बाबू? खाऊ खाऊ आणला, खाऊ कुरकुर आणला होय. चाकी आणली. चल मी घेतो, सोड चल ये. आता पीठ मला बसली गाडी. मित्रांनो, सकाळी पाऊस थोडा उघडला होता, पण आता पुन्हा बघा झाला चालू. बोल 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 बोल. अंकिताचा चालाय स्वयंपाक, म्हणजे स्वयंपाक झालाय म्हणायचं. शेवटची चपाती किती आहे ती बघा. आपल्याला चुलीवरच्या भाकऱ्या चपाती खायची सवय. परूच ह्यांचं काय चाललंय? परू गप बसलं म्हणजे गप. तरी म्हणलं गप का बसलं ही माकाड. बघा काय व्हिडिओ बघतोय कार्टूनचं. हे मोठं कार्टून आहे. मोबाईल शिवाय सवय लागली आता लहान लेकराला. लय दिवस नाही लावली, वर्ष दीड वर्ष, पण आता सवय लागली तिला मोबाईलची. आता काय ते मोबाईल सोडित नसती, त्यामुळे लय अवघड आहे. आणखी मी दही आणले, मला दही चपाती खायला. हा आणि ती चपाती तशी काय केली? शिळी चपाती का? बघा तिची वेगळीच अक्कल आहे. शिळी चपाती कशी खायची बघा अशी. आजी त्याची अक्कल देव जाणे. आज जरा मित्रांनो आपल्या चित्रापांचं लयच अवघड झाले. पाऊसच मला वाटलं कमी होईल 10च्या नंतर, आता 11 वाजले, पाऊस वाढला का बघा. आता तरी कमी झालाय, मगाशी लय लय चालू आता. आणि इकडे बघा अंकिताचा आणि बायचा भांडी धुवायचा राडा चाललाय. फक्त आज चित्रापांचं लय हाल चालू बघा, लय वाईट परिस्थिती. काय कर्मा नाही मला आज.
नाही झालेली ना.
आपली इथं इथं होती, खाली होती मका आपली.
इथं कोणाची होती?
तिथं वसाची त्यांची होती खाली अंकलची ना आपले ते आबाचं वावर आहे का त्या पोलच्या तिथं तिथं होती.
लय मका उगल्या होत्या येड्या. दाखलेच नाही, मोडून टाकले, दाखलेच नाही.
मोडून टाकलं ना आम्हाला नवीनच मका करायला लागलो होतो अंकिता बरं का, त्या टायमाला शॉर्ट झाला.
आणि त्या लोकांच्या झाडाला राहिले त्यांना काहीच नाही.
आणि तवापासून कळालं की मका अजिबात म्हणजे अजिबात मोडायच्या नाही.
मोडायची नाही, झाडाला नाही.
फायनली बघू शकता मित्रांनो, पाऊस आता कमी झालाय. बुळबुळ म्हणजे एखादा टिपका चालू आहे, पण कमी झालाय. आपण आता काय केलं, इथं गाय आणून बांधल्यात. आणि इकडं बघा, काल आपण सगळ्यात आधी आलतो, पण आज आपल्या आधी मेंढ राहिल्यात. आता आपण घरी गेलं की सगळ्यात पहिले ते आता थोडंफार पोटात टाकल्यात म्हणून, कारण 12 साडेबारा झाल्यात, नाही तर बुकले लागते 5 वाजता आणि 4 सोडायच्या आणि माळाला यायचं. आणि जमलं तर आज गायांना सोडायचं मोकळं, म्हणजे चरत्याने एकदम निवांतामध्ये. वातावरण तसं पाहिलं तर नाही एवढं, पण मग पांढरं झाले, काळं डग नाही, त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता आता कमीच आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे आहे का पाऊस, हे नक्की सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. चला तर याला पाऊस उघडला पण शेळ्या सोडल्या आणि पाऊसच चालू झालाय. लय अवघड आहे. हाड हाड, त्याला शेरडा बार आहे त्यांना, त्यांना बार खाली असते धरले असते बरं का. घरी येऊन येऊन चूक झाल्यासारखी मित्रांनो झाले. बघा ह्यो बाबा किती आला, बादा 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 पडतोय. आईला आता काय करावा, आणि मागून पॅक झाले. पण वाटलं चित्रा कशी उपाशी ठेवा त्याच्यामुळं. हे अंकलच्या शहरानं वळा नाही ना, माझ्या शहरात निघायत का नाही निघाल्या माझ्या, पण असं वळण पाहिजे. अंकल वळण म्हणजे आपलं काय वर्षात 12 महिने 6 महिने बांधून आणि मग कधीतरी सोडायचं म्हणल्यावर कसं वळण लागायचं. पण एकंदरीत लांडग्या लोंडग्याचं हे असली वळणं चांगली. तर तुम्हाला एक दाखवायची बघा, लोक किती डेंजर असतात, पण ते तिकडे आहे. बघा, ती झाड आहे का त्याला बांधलेलं आहे, दाखवतो. लय अवघड आहे. याला वाढतच चाललाय. घरी जावा आपण आता, घरची म्हणते ना, मिनिटाला जातोय आणि आपल्या शहरांचा आकृतीच चरायला लागल्या पावसात. ह्या आईचा कारच झाला. बघा चरत्यात, चरा चरा, काही अडचण नाही, फक्त कोणाच्या वावरात नका जाऊ. हे बघा मित्रांनो, हे जंगलात जेवढे पण तुम्हाला हिवर दिसते, ही काळ कापा नारळ किंवा खाली अशी दाबणं ठोकलेली प्रत्येक हिवराला इथं. मग माणसाची प्रवृत्ती किती नीच आहे, म्हणजे अंधश्रद्धा किती, हे अजून ह्याच्यावरून कळतं.
कुठेही वर असला ना, असं नाहीच होत की बाबा त्याला खेळ खेळ ठोकलेला नाही, तर नारळ बांधल्यात, काही कापड बांधल्यात. म्हणजे लोकांना असं वाटतं की आणखीन पण नारळ बिरळ बांधल्यावर माणसं मरत यात. तर लय अंधश्रद्धा आहे माणसं लय, म्हणजे काय आता लय नीच पातळी जाते दुसऱ्याचं वाटोळ करायला. आणि लक्षात ठेवायचं, जी असं करतं ना त्याचं 100% स्वतःच वाटोळ होतं. बघा मित्रांनो, ह्याच्यापेक्षा मोठी व्यसन आपल्याला काय जास्त पाहिजे? पोटात आग असली ना की माणूस काही करू शकतो. तसं या शेळ्या बघा, यांच्या पोटात आग पडली, भूक लागली, पाऊस वारा कशाचा विचार करतात का, कसं काय खात्यात बघा. तसंच माणसाचं पण, जवळ आग लागत नाही ना मागं, तोपर्यंत माणूस सुधरत नाही. मित्रांनो, आता फायनली पाऊस उघडलेला आहे आणि आताशी आपल्या शेळ्या चरायला लागल्यात एकदम निवांतमध्ये. आता वाजले 3:30, म्हणजे आणि 5 वाजेपर्यंत शेळ्यांचं बागन चांगलं, काही लोड नाही. चारू आता लागलं चांगला चारा आहे तिकडे पळायला शेळ्या. वातावरण बघू शकता फटाकलेले, फक्त ह्या साईडला थोडं कळा इकडं आहे पण बघ प्रमाण कमी. चला तिकडं अंकल आणि तिकडं पांढरी गुरं दिसते, तिकडं जाऊ. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नेमकं असे डेली ब्लॉग टाकतो तेच आले पाहिजेत का काय कॉमेडीचे व्हिडिओ, वेब सिरीज असं काय म्हणजे कॉमेडीचे आले पाहिजे, ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावरती नक्की काम करू. अंकल पैसे शेळ्या ठेवल्या तर आणि आता आपण गाय बांधायला चाललो, कारण आभाळ बघा 15-20 मिनिटात पाऊस येईल, त्याच्यामुळे पटकन जायचं, गाया बांधायच्या, अशी मोबाईल चार्जिंगला लावायचा, रफमध्ये शेळ्या नाही घालायचं. अंकल असल्यामुळे जमलं नाही, एकटं म्हणलं मग हालत होतं माझा. चला जातो पटापटा. शेजाऱ्यांनी आम्हाला दिलंय टमाट्याचं एक दोन झाडं, तर आम्ही लावण्यात लावतोय. अंकिता खडा करते <coughs> पाण्याच्या जोळाला. हा मग बास की, मग तेवढंच झालं टमाट्याला काय नाही नाही बास. किती ते बघ बरं, रोप बुड त्यात घालून बघ ना. हा, बास संपल्याशी माती टाक त्यात, थोडं शेण टाकायचं वरून, आताच नाही पण नंतर लागलं, नंतर टाक, म्हणजे मग व्यवस्थित लागन, बाकी नाही काय. चांगलं चोपून बस हा, हातांना चोप वाटलं चिखलात तर पायानं चोपून चोप, ओके होईन, म्हणजे झाड लागत नाही. ओके, पायानं चोप. डन. असा मोबाईल असला ना मग पोरीला कोणाची गरज नाही. आता बघा काय म्हणेन, काय झालं, बंद झालं होय? हा बर बर, लावा का दिला. काही बटणं दाबायची बंद करायचं. परू पाणी असं पेत्यात खाऊ का अंकिता, पाणी सांडवलं परीने, काय नाही करते बघत नाही लक्ष. परू बाळ इकडं आण बाबू, बाळ इकडं आण.
आधी पुसून काढवा, ह्या पुरी नको नको केली.
नको नको केलंय बाबू, नको नको केलंय कर ना, नको नको केलंय तो.
ती बी लई फोटो काढा टायमाला ना, तिला काय करणार, तशी लई मनाने केली ती.
मम्मीला उठ म्हणते हो.
ते त्याला आपण बाबू.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या आवडतीचं जेवण आहे. बघू शकता अंकिताने केलाय भात. आता भात बघूनच तुम्हाला कळेल खरंच माझ्या आवडतीचं आहे का. असू नाही तर नसू तरी गप खावाच लागेल. तुम्हीच सांगा माझ्या आवडतीचं आहे का भात. नमस्कार मित्रांनो, रातचे आता 10 वाजलेत. आमचे मोठे बंधू नगरहून आलेत. आम्ही बसलो निवांत हवेशीर. तुम्ही बघू शकता अंधार पडलाय. ह्यांना तर आपण ओळखीत असताना गणेश ससाने डॉन. बसलो आता निवांत. चला ब्लॉग टाकायचा आहे, सकाळी 7ला येईन, नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, आता चालू गणूभाऊकून. आता वाजले 11, आता झोपतो. गुड नाईट, भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.